पाणंद रस्त्यावर झाडं लावणारं सिद्धनेर्ली हे राज्यातील पहिलं गाव आहे. या गावानं सुरू केलेला एक परिवार एक फळरोप हा उपक्रम आदर्शवत आहे असं मत सहयाद्री देवराईचे प्रमुख आणि अभिनेते सयाजी शिंदे यांनी व्यक्त केलं. सिद्धनेर्ली गावाला भेट दिल्यानंतर सयाजी शिंदे यांनी ग्रामस्थांचं कौतुक केलं. सहयाद्री देवराईचे प्रमुख आणि अभिनेते सयाजी शिंदे यांनी कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली गावाला भेट दिली. यावेळी बस स्थानकापासून सिद्धेश्वर मंदिरापर्यंत त्यांची सजवलेल्या बैलगाडीतून झाडांच्या रोपांसह मिरवणूक काढण्यात आली. सिद्धेश्वर मंदिराच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात सयाजी शिंदे यांच्या हस्ते रोपाला पाणी घालण्यात आलं. यावेळी सरपंच दत्तात्रय पाटील, सुहास वायंगणकर आणि डॉक्टर मधुकर येवलुजे उपस्थित होते. झाडांचा आनंदोत्सव करणारं सिद्धनेर्ली हे राज्यातील पहिलं गाव आहे. शिवाय पाणंद रस्त्यावर झाडं लावून ती चांगल्या पद्धतीनं जतन केली जातात. ग्रामस्थांनी ठिकठिकाणी वृक्षारोपण करून देवराई निर्माण केली आहे. आता गावातील एक हजार आठशे कुटुंबांना विविध प्रकारची फळझाडं देऊन एक कुटुंब एक फळझाड हा उपक्रम राबवण्याचा विचार अनुकरणीय आहे असं अभिनेते सयाजी शिंदे यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं.
महाराष्ट्रात पहिलं गाव आहे की एक परिवार एक झाड योजना सिद्धनेर्ली गावानं लावलेली आहे. तर मला असं वाटतं की एक हजार फळझाडं, एक हजार फुलझाडं म्हणजे सतराशे पन्नासशे ग वस्ती असलेलं घरा उंबरठा असलेलं गाव, या प्रत्येक परिवारानं एक झाड लावलेलं आहे. ही महाराष्ट्रासाठी अतिशय ही महाराष्ट्रासाठी अतिशय आदर्श घटना आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावानं एक परिवार एक झाड ही योजना राबवावी आणि सिद्धनेर्लीचा आदर्श घ्यावा. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचांना विनंती आहे की त्याने आपल्या सरपंचांनी आपल्या गावातल्या प्रत्येक परिवाराला एक झाड द्यावं. तुम्हाला झाड मिळत नसेल, काय प्रॉब्लेम नसेल तर सहयाद्री देवराईला सांगावं, मला सांगावं, महाराष्ट्रातून कुठून पण तुम्हाला झाडं उपलब्ध करून देऊ.
श्वास आणि अन्नाशिवाय कोणीही जिवंत राहू शकत नाही. झाड हे जगातील सर्वात मोठं सेलिब्रिटी आहे, त्यामुळे झाडांना जपा आणि वाढवा असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी शिवाजी मगदूम, युवराज खद्रे, यशवंत पाटील, सुनील मगदूम, कृष्णात मेटील, एम पी पाटील, विजय मोरबाळे, वैभव पाटील, राहुल निकम, अजित घराळ यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान सयाजी शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून ग्रामस्थांना फळझाडांचं वाटप करण्यात आलं.